आज आपण रगडा पॅटीसची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी प्रथम पिवळे वाटाणे भिजत ठेवलेले होते, ते धुवून स्वच्छ कुकरमध्ये टाकलेले आहेत. अंदाजाप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी घातलेले आहे. त्यानंतर अंदाजाप्रमाणे हळद, मीठ टाकून कुकर छानपैकी हलवून घेऊन कुकर मस्त बंद केलेला आहे आणि गॅसवर ठेवलेला आहे. तीन ते चार शिट्ट्या देऊन वाटाणा मऊसूत असा शिजलेला आहे. त्यानंतर दिसतोय तुम्हाला. त्यानंतर स्मॅशरच्या मदतीने छानपैकी स्मॅश करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. खूप छान घट्टसर असं मिश्रण होतं, त्याच्यात जास्त पाणी राहणार नाही याची काळजी घ्यायची. बघा किती छान होतोय, बघा मस्त झालेला आहे. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर त्यावर घातलेली आहे मी. पुदिना चटणीचं पाणी त्यामध्ये घातलेलं घालणार आहे. त्याच्याने छान चवही येते आणि कलरही येतो. असाही रगडा खायला खूप छान लागतो. आता दोन मिनटं गॅसवरती ठेवून छान उकळी येऊन द्यायची आणि मग आपला रगडा तयार आहे. Subscribe to my channel please. आता आपण पॅटीस बनवायला घेणार आहे. त्यासाठी मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यांना छान असं स्मॅश करायचं आहे. बघा किती छान मस्त, अजिबात गाठ राहणार नाही याची काळजी घ्यायची. गाठ राहिलेली चांगलं नाही लागत खायला. बघा छान असं मिक्स करून घ्यायचं एकदम छान. मिरच्या कापून टाकलेल्या आहे त्याच्यामध्ये, थोडंसं चांगली चव पण लागते, असं नुसतंच खायला चांगलं नाही लागत. एक ते दोन्ही मिरच्या दोनच मिरच्या टाकायच्या आहे. मिरची टाकल्यानंतर कॉर्नफ्लॉवरचं पीठ मी त्यामध्ये थोडंसं ॲड करणार आहे, कॉर्नफ्लॉवरचं पीठ. आणि त्यानंतर ओवा पण टाकणार आहे. ओव्याने कसं पोट वगैरे दुखत नाही, पचन पाचनशक्ती पण खूप चांगली राहते. त्यामुळे थोडासा ओवा हातावरती घेऊन म्हणून त्यामध्ये मिक्स करणार आहे. ओवा टाकत नाही पॅटीसमध्ये, पण मी टाकणार आहे. त्यानंतर चाट मसाला टाकणार आहे. अंदाजाप्रमाणे टाकायचा आपण, चमच्यानुसार एक चमचा दोन चमचा असं सांगितलं की कन्फ्यूज होऊन जातं कधी कधी, त्यामुळं अंदाजाप्रमाणे टाकायचं. त्यानंतर सगळं मिश्र सगळं एक जीव मस्त एकरूप मिक्स करून घ्यायचं छानपैकी. पूर्ण बटाट्याला ह्या सगळ्या सर्व गोष्टी मिक्स करून घ्यायच्या बटाट्यामध्ये मस्तपैकी. बघा मी किती छान मी करते आहे, त्याप्रमाणे तुम्हीही करा. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. याच्यामध्ये काही मी माझ्या मनाने ॲड केलेलं आहे, तुम्हाला पण खायला खूप छान आणि चविष्ट लागेल. लहान मुलं पण आरामात खाऊ शकतात ते. बघा त्यानंतर मी हाताला तेल लावून छान असा पॅ पॅटीस तयार केलेला आहे. अशा प्रकारे पॅटीस तयार करू शकताय.
सर्व याचे मी छानपैकी पॅटीस तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर एक पॅन ठेवून, तवा ठेवून त्याच्यावर छान तुपा तुपामध्ये भाजले, त्याच्याने छान चवही लागते. मी तुपातच भाजते, तेलातही भाजू शकताय तुम्ही. तुपामध्ये भाजल्यामुळे छान अशी चव येते पॅटीसला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तुमच्यासाठी मी नवीन नवीन रेसिपी घेऊन येईल. मी बघा छान असे पॅटीस सर्व पॅनवरती ठेवून घेतलेले आहे. गॅसही चालू आहे आणि आता छानपैकी असे मस्त ब्राऊन असे ते भाजा ख खालून वरून भाजून घेणार आहे त्यांना. खूप छान लागतात, घरीच बनवायची, बाहेर खाण्यापेक्षा आपण घरी बनवलेलं खूप छान लागतं खायला पण आणि पाहिजे तेवढं खाऊ पण शकतो आपण, चविष्ट पण होतं. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे पॅटीसला आपल्या. मस्त सर्व असे उलटे करून घेतलेले बघा पॅटीस किती छान. आता दोन्ही साईडने छान असे परतून घेतलेले आहे. पॅटीस तयार आहे आपले. आता आपण रगडा पॅटीसचं गार्निशन करायला घेऊया. बघा रगडा किती छान झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एका प्लेटमध्ये मी रगडा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर दोन पॅटीस टाकणार आहे. पॅटीस घेतले बघा. त्यानंतर कांदा टाकलेला आहे मी. त्यानंतर काकडी टाकलेली, थोडा चाट मसालाही टाकलेला आहे. त्यानंतर परत रगडा टाकलेला आहे आणि लाल हिरवी चटणी टाकलेली आहे. त्यानंतर लाल चटणी टाकलेली आहे. हिरवी चटणीची रेसिपी माझ्या चॅनलला तुम्हाला मिळेल, नक्की ट्राय करा, खूप छान लागते. त्यानंतर परत थोडासा कांदा, काकडी, चाट मसाला टाकलेला आहे, त्याच्यावरती कोथिंबीर टाकली. त्यानंतर बारीक शेव टाकून घ्यायची आहे. काही लोक हे अद्रकनी गार्निशन करतात, पण आपण बीटरूटनी करणार आहोत. बीटरूट खायलाही खूप छान लागतं, यासोबत नक्की ट्राय करा तुम्ही. बघा टोमॅटो बीटरूट टाकून छान असा आपला रगडा पॅटीस तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, कसा वाटला सांगा नक्की माझ्या चॅनलला. Subscribe to my channel.
subscribe कर बेल Icon जरूर प्रेस.
Thank you.